राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर Shirur Loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांची भव्य सभा पार पडत आहे. प्रामुख्याने खेड, आळंदी विधानसभा, जुन्नर, शिरूर, त्याचबरोबर आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अजित पवारांसोबत गेल्याने या मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मोठा धक्का बसलाय. Shirur Loksabha मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा पक्ष बांधणी करण्यासाठी शरद पवार यांची आजची सभा महत्त्वाची ठरणार आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांनी आपण शरद पवार गटाचे खासदार कोल्हे यांना चॅलेंज केल्यानंतर अमोल कोल्हेंसाठी शरद पवार मैदानात उतरले. आता नेमकं आजच्या सभेमध्ये शरद पवार काय भाष्य करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या सभेसाठी आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे, देवदत्त निकम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.